मग तुमचं गाव नाही का म्हणलं ह्याच्यामध्ये? इथं आल्या आल्या ह्या रस्त्यानं आता आपण आलो सगळीजण, मग कुठे गेले 3200 कोटी? किती खोटं बोलावं, काय बोलावं, ह्याला काय प्रमाण राहिलं नाही. मी जास्त बोलणार नाही, कारण बोलणारे आहेत बरेच. आमच्या गावातलं फक्त एक उदाहरण देतो मी तुम्हाला. आमच्या पुळूजवाडी गावामध्ये सांगितलं तुम्हाला एवढं आम्ही रस्ते दिलं, एवढं केलं, एवढं काम केलं, ती केलं. आमची पोरं म्हणाली आमच्या पुळूजवाडीपासून अण्णा त्या ह्याच्या औंढीचा मधला रस्ता आहे
तुम्ही पहिल्यांदा गेलेल्या वस्तीवर
सदस्याच्या ह्याच्याकडं, तर त्या रस्त्यासाठी पोरं म्हणत होती सगळं दिलं तुम्ही, पण ती रस्ता जेवढा आम्हाला द्या, आम्हाला फार गरजेचं आहे, कारण तिथनं जाताच येत नाही कसलंच पाऊस जर पडला तर. ती बारकं पोरगं कसं पिसाळतं का नाही, तसंच लागलं करायला. हे मला देत नाही, मला मला एवढी कामं तुम्हाला तुमच्या गावाला दिली, तुमच्या गावाला एवढंही केलंय तेवढं केलंय. ती बारकं पोरगं म्हणत नाही का की मला घ्या ना तर मी बास खेळात ना, तसंच लागलं करायला. नाही मला जमत नाही मला, आणि मला तुमच्या गावाची गरज नाही मला. मग तुमच्या गावाची गरज नाही म्हणलेला माणूस आज आमच्या गावात येतोय कशाला मतं मागायला?
आपण त्यांना मतदानच टाकत नाही त्याला.
काय गरज आहे सांगा ना. हा? टाकणार तर नाहीच, पण ही भाषा एका लोकप्रतिनिधीच्या तोंडात शोभली जात नाही. आज काय केलं तुम्ही? केलं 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 म्हणजे काय केलं काय की असं काय केलंय काय गावाला? काय तुम्ही काय आरशात बसवलंय का? आणि 3000 कोटीचा निधी दिलाय तुम्ही सांगताय, एका गावाचा निधी डबल डबल त्या ठिकाणी मोजला जातोय. पुळूजवाडी ते कोथाळे रस्ता 2 कोटी निधी, आणि कोथाळे ते पुळूजवाडी रस्ता पुन्हा 2 कोटी निधी. म्हणजे इकडं आलेला वेगळा निधी, तिकडे गेलेला वेगळा निधी. अरे काय चाललंय काय? माणसाला किती येड्यात काढायचं काय नाही, ह्याला बी काय तर प्रमाण असते. आज काही कुठल्याही पदावर नसताना आमच्या राजाभाऊनी इतकी कामं केली, ती भयानक कामं, ती काय मी सांगायची गरज नाही, कारण प्रत्येकाला माहितीच आहे काय केले काय नाही ती. आज तुम्ही लोकप्रतिनिधी आहे, तुम्हाला निवडून दिले, आज तुम्हाला कारभारी केलंय. आता 5 वर्ष झालं तुमचा कारभार बाद झाला, आता आम्हाला कारभारी बदलायचा आहे. तुमचं काय मत? आज तुम्ही काम केले ती कशासाठी केली ती? आम्ही तुम्हाला निवडून दिले, निवडून दिले म्हणून कामे केली ती, म्हणजे आमच्यावर काय उपकार केला नाही तुम्ही, आमच्या उपकाराची परतफेड केली. पण या व्यक्तीने सत्तेत नसताना तळागाळातल्या लोकांची कामं केली ती, आणि तळागाळाच्या लोकांच्या मनामध्ये ठसतो तोच खरा असणारा राजा असतो. मी कालच एक उदाहरण त्या दिवशी पुळूजमध्ये दिलं, मला बोलायला वेळ कमी पडला. कसं असते बघा, एखाद्याकडे आपण जर मागायला गेलो तर तो देणारा कसा पाहिजे? उदार पाहिजे, देणारा स्वतंत्र पाहिजे आणि देणारा हा श्रीमंत पाहिजे. आम्ही भाऊ, तुम्हाला माहित आहे, आपण एखाद्या सप्त्याची जर त्या ठिकाणी वर्गणी मागायला गेलो, एखाद्याकडे गेलं, एखाद्याची द्यायची तयारी असती, त्याची दानत असती, पण परिस्थिती नसती त्याची. ती काय म्हणतो, मला देऊ वाटते हो मला, तुम्ही चांगलं काम करताय, पण माझी परिस्थिती नाही, एवढं ही करा. एखाद्याची परिस्थिती असती भरपूर, पण त्याच्याकडे जर गेलं, ती म्हणतो आमचंच घर दिसलं काय तुम्हाला, ही भाषा त्याची. आणि एखादा कसं असतंय, परिस्थिती असती चांगली आणि तो त्याची द्यायची बी तयार नसती, असती, पण तो स्वतंत्र नसतो. एखाद्याकडे गेलं, अहो सप्ताह आलाय, आपली वर्गणी द्या, हे करा, किती फाडताय पावती? 5,000 फाडा. काय आपल्याला देवानं कमी केले काय? नाही, 10,000. अहो काय तुम्हाला फाडायची फाडा, 10,000 पावती फाडली पैसे, तीच तर अडचण आहे म्हणला. का बायको उस्मानाबादला गेली म्हणला. म्हणजे तिथं विचारल्याशिवाय तुम्हाला तुमचं काय चालत नाही. ही जर अवस्था असेल तर राजाभाऊच्या बाबतीत हा स्वतंत्र आहे, उदार आहे आणि श्रीमंत आहे. जसं नाव राजा त्याप्रमाणे नावाप्रमाणे राजा आहे असे असणारे. आणि अण्णामध्ये सुद्धा खरे खरं बोलणारा. त्यांचा आमचा या ठिकाणी जास्त काय नाही, पण एक 6-7 महिन्याचा संबंध आलेला आहे. त्याच्या अगोदर त्यांनी भरपूर कामं केली ती. त्यामुळं असा असणारा योग्य असा असणारा प्रतिनिधी आपण या ठिकाणी निवडून देऊया सर्वांनी. सर्वजण आपल्या सगळ्या विचाराचे आहेत. आता कसं आहे काका, नेते एकीकडे जायती आणि जनता एकीकडे आहे. लोकसभेला जी परिस्थिती झाली त्याच्यापेक्षा काही वेगळी परिस्थिती होणार नाही, तीच परिस्थिती आता इथं होणार आहे. नेते सुद्धा टाकते तर कुठे जाते ती? अहो काय काय आता काय करते ती, लाजून नाविलाजानं जाते ती.
लाजून हा, लाजून.
पण इकडं आपल्याकडे जी येते ती का नाही, ती स्वयंस्फूर्तीने येते ती. तिथं कुणाला कुणाच्या दबावाला ह्याला बळी पडत नाही, पण तिकडे जाताना मात्र दबावाला बळी पडून जाते ती. तर अशा प्रकारची अवस्था आहे. अण्णांनी निर्णय घेतलेला अतिशय योग्य आणि पूरक असा निर्णय आहे. आणि अण्णांनी जो काही निर्णय घेतलाय त्या निर्णयाला आम्ही सर्वजण इथं बसले तर आहेतच, त्याशिवाय इथं येतच नाही ती. आणि बाकीची सुद्धा सर्वांचं या ठिकाणी अण्णावर प्रेम आहे, कारण अण्णांनी आतापर्यंत 10 वर्षात कशा पद्धतीनं भीमावर काम केलंय प्रत्येकाला अनुभव आहे. अतिशय मितभाषी असणारे, कुणालाही म्हणजे असं उद्धट न बोलणारे, असं मनमिळावा स्वभाव आहे.